दादरमध्ये धारदार शस्त्रानं एका व्यक्तीवर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. मंगळवारी रात्री ही संपूर्ण घटना घडली. vinodnatekar असं हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. रात्री 8च्या सुमारास मनसेचे नेते संदीप देशपांडे यांच्या ऑफिससमोर हा संपूर्ण प्रकार घडला. हल्लेखोरांनी नाटेकर यांच्या चेहऱ्यावर चाकूनं वार केले आणि ते पळून गेलेत. दरम्यान vinodnatekar यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत आणि या अज्ञात हल्लेखोराचा शोधही सुरू झाला आहे.
8च्या दरम्यान साधारण मी शाखेत बसले असताना बाहेर थोडंसं हे झालं की विनोदला मार लागले म्हणून तो बाहेर आलं, बघितलं तर त्याला थोडंसं पुढे गेलं, गालाच्या साईडून काहीतरी हे झालं लागल्यासारखं होतं आणि रक्त येत होतं. पण जवळपासच्या डॉक्टरकडे घेऊन गेलं, तिकडून त्यांनी सांगितलं की स्टिच मारायला लागणार म्हणून शुश्रूषा हॉस्पिटलला नेलं. तर कोणी मारलं हे समजलं नाही, पण जवळच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये बघितल्यानंतर साधारण 2 मुलं त्याच्यामध्ये सहभाग दिसतोय की साधारण त्या 21-22 वर्षाचे. आता पर्सनल त्याचा काय इश्यू आहे, बाकी काही शाखेचा वगैरे काही संबंध नाही. या.